श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार उद्या आहे. या दिवशी आपण जर भोलेनाथांची सेवा तर करतोच, पण त्यासोबत जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच अनमोल असे बदल घडून येतील. मग आपल्याला शिवलिंगावरती अशी एक वस्तू अर्पण करायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य दूर होईल, घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येईल आणि कोणतेही काम निर्विघ्नपणे पार पडेल. बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा उपाय आहे, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आता श्रावणी सोमवार हा प्रत्येकच व्यक्ती उपवास करतात. तसेच त्या दिवशी शिवलीलामृत पारायण, रुद्राभिषेक, जलाभिषेक आपल्याकडून होईल तशा आपण सेवा करण्याचा प्रयत्न करतो. मग आपल्याला या दिवशी बघा भोलेनाथाच्या शिवपिंडीवरती अशी एक वस्तू अर्पण करायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील. बघा, आता आपल्याला अर्पण करायचे आहे लवंग. आता लवंग म्हणजे एक मसाल्याचा पदार्थ नाही, ते अग्नितत्वाचे प्रतीक देखील आहे. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू देखील आहे. अगदी बघा, प्रत्येक होम हवनामध्ये लवंग ही वापरलीच जाते. अतिशय महत्त्वाची अशी ही लवंग आहे. कोणत्याही पूजेचा कार्यक्रम असू द्या, त्यात वापरतातच. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक शास्त्र आहे, एक कारण आहे. बघा, शिवपिंडीवर लवंग ठेवण्यामागील कारण काय, तर लवंगमध्ये प्रचंड ऊर्जेचं केंद्र असते. शिव म्हणजे ऊर्जा, लवंग ती ऊर्जा खेचून घेतं आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणतं. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. मग बघा, आपली जी काही मनोकामना आहे ती लवकरात लवकर भोलेनाथांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही लवंग करते. मग बघा, लवंग एक प्रकारचं माध्यमच ठरतं. मग लवंग कधी ठेवायची, योग्य वेळ कोणती, वार कोणता, याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला उद्या तर आता श्रावणी दुसरा सोमवार आहेच, पण श्रावण सोमवारी जर लवंग ठेवणं नाही झाली तर हा श्रावण महिना संपवायच्या अगोदर हा उपाय तुम्ही एकदा नक्कीच करा. बघा, ब्रह्ममुहूर्तावरती जर तुम्हाला सकाळी ठेवणं झाली तर सकाळी ठेवा, किंवा मग सकाळी ठेवणं नाही झाली तर संध्याकाळी प्रदोष समयाला जरी तुम्ही ही लवंग शिवपिंडीवरती अर्पण केली तरी देखील चालेल. बघा, यानं आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मकता आहे ती नक्कीच दूर होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे आणि तो आपल्याला या श्रावण महिन्यात करायचाच आहे. बघा, फक्त सुतक असेल, मासिक पाळीची अडचण असेल तर या काळामध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू नका. आणि हा उपाय घरातील पुरुष मंडळी, स्त्रियांनी, अगदी मुलीनं जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. बघा, तुमच्या जीवनातील जे काही दोष आहे, जी काही नकारात्मकता आहे त्या सगळ्या दूर होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आपल्याला अगदी न चुकता बघा श्रावण सोमवारी किंवा मग या श्रावण महिन्यामध्ये आता लवंग कशा पद्धतीने अर्पण करायची, तर लवंग ही घेताना बघा त्याला फूल असलं पाहिजे, म्हणजे अगदी व्यवस्थित पाहिजे. बरं, लवंग घेतली तर पाठीमागची काडी आहे, फूल नाही, अशी घेऊ नका. आणि कुणीतरी सांगितलंय म्हणून करायचं म्हणून करून देखील हा उपाय करू नका. अगदी मनातून करा, विश्वासाने करा. बघा, जे म्हणजे आपल्या नशिबात नाही त्या गोष्टी देखील मिळतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. आणि आपल्याला आता हा उपाय करायचा आहे तर आपण मग महादेवाच्या मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळी जा, संध्याकाळी जा, जाताना आपल्याला भोलेनाथाच्या मंदिरात एक ताट करूनच घेऊन जायचं आहे. अगदी बघा, दिवा एक पाण्याचा तांब्या भरून घेऊन जायचा आहे. त्या तांब्यामध्ये आपल्याला असेल तुमच्याकडे तर गंगाजल टाका, गुलाबजल टाका आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पाण्याचा तांब्या घेऊन जायचा आहे, तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, भस्म, फुलं, अक्षदा ह्या सर्व गोष्टी घेऊन जायच्यात. बेलपान मिळालं तर तुम्ही बेलपान घेऊन जा. आणि त्यानंतर आपल्याला बघा ही जी लवंग आहे ती आपल्याला सगळी भोलेनाथाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही लवंग अर्पण करायची आहे. आता लवंग हातात घेऊन बघा आपल्याला ओम नमः शिवाय किंवा मग तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम जरी म्हटलं तरी देखील चालेल, किंवा मग शिवमहिमा स्तोत्र जरी तुम्ही म्हटलं तरी देखील चालेल. मग तुम्हाला जे शक्य होईल ते नक्की म्हणा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी समजा आपली खूप दिवसाची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, ती नक्कीच मी तुम्हाला खात्रीशीर सांगते ती नक्कीच पूर्ण होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे आणि तो आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये जेव्हा वेळ भेटेल तुम्ही तेव्हा हा उपाय नक्कीच करा.
तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील आणि मग तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. वेळात वेळ काढून नक्की करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.